हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पंचवीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आता वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, कोणी असा युक्तिवाद करतील की ज्या अर्थी श्रीकृष्ण या पृथ्वीवर उपस्थित होते आणि सर्वांना दृश्य होते, तर ते आता सर्वांना प्रकट का होत नाहीत? तर प्रश्न काय आहे की तेव्हा होते ना, द्वापार युगात पृथ्वीवर उपस्थित होते ना आणि सगळ्यांना दिसत होते ना, मग आत्ता का नाही होत, आत्ता का नाही प्रकट होत ते? तर लोकांचं म्हणणं काय असतं, विचार काय असतो की आत्ता तुम्ही म्हणता ना भगवान श्रीकृष्णांची भक्ती करा, माझ्या समोर आधी भगवंतांना आणा, मग मी त्यांना मानेन. जसं आपल्याकडे एक वाक्य म्हटलं जातं ना, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, तर अशा विचाराचे हे लोक असतात. पुढे वाचते आहे, व परंतु वस्तुतः ते पूर्वी सर्वांसमोर प्रकट झाले नव्हते. तर प्रभुपाद समजवतात भगवान श्रीकृष्ण सर्वांसमोर प्रकट झालेले नव्हते. जेव्हा श्रीकृष्ण उपस्थित होते तेव्हा मोजक्याच लोकांना ते म्हणजे श्रीकृष्ण हे भगवंत असल्याची जाणीव होती. तर ह्याचा अर्थ असा आहे की त्यावेळी ते सगळे जे उपस्थित होते लोक, ते भगवंतांना बघू शकत नव्हते असं नव्हतं, तर ते श्रीकृष्णांना भगवंत म्हणून जाणत नव्हते. म्हणजेच भगवंतांचं जे माधुर्य आहे, जे ऐश्वर आहे, ते लोक जाणू शकत नव्हते. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की जेव्हा तुमची गाडी बिघडते आणि तुम्ही मेकॅनिककडे ती गाडी दुरुस्तीला घेऊन जाता, तेव्हा मेकॅनिक ती गाडी बघतो, गाडी सुरू करतो आणि त्या गाडीचा होणारा आवाज ऐकतो. तर त्यावेळी आपण पण इथे उपस्थित असू आणि तो मेकॅनिक पण उपस्थित असतो. मात्र आपण ज्या दृष्टीने गाडीकडे बघतोय आणि मेकॅनिक ज्या दृष्टीने गाडीकडे बघतोय, गाडीचा आवाज ऐकतोय, हे दोन्हीची जाणीव, दोघांची जाणीव आहे ती वेगवेगळी आहे. तर आपल्यापेक्षा या मेकॅनिकचा या गाड्यांचा अभ्यास जास्त आहे आणि त्यामुळे नुसतं ऐकून सुद्धा या मेकॅनिकला या गाडीतला कुठे काय दोष आहे ते समजतं.
त्याचं कारण त्याचं गाड्यांबद्दलचं सखोल ज्ञान आहे. तर तसंच भक्तांद्वारे म्हणजे भक्त जेव्हा श्रीकृष्णांना पाहतो तेव्हा तो श्रीकृष्णांना भगवंत म्हणून जाणतो आहे. मात्र एखादा सामान्य व्यक्ती श्रीकृष्णांना पाहतो तेव्हा तो काय आहे, भगवंतांना एक सामान्य म्हणून बघतो आहे. तर भक्ताद्वारे भगवंतांकडे पाहणं आणि एखाद्या सामान्य व्यक्तीने श्रीकृष्णांकडे पाहणं यात खूप फरक आहे. जसं आपण आपल्या मंदिरात येतो, म्हणजे इस्कॉनच्या मंदिरात आपण जातो, तर दर्शन घेताना काही बाहेरची लोक आलेत, नवीनच आलेत, तर ते म्हणतात हा किती छान आहे ना मूर्ती. हा, तर त्यांचं म्हणणं काय आहे, हे जे जी मूर्ती स्थापली आहे मंदिरात ती काय आहे, एक मूर्ती आहे, आणि ते दर्शन घेतात आणि निघून जातात. मात्र देव्हाऱ्यात साक्षात भगवंत उभे आहेत. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये एक सुंदर श्लोक येतो आहे. तर मध्यलीला पाच पॉइंट शहाण्णव मध्ये एक भगवंतांचा भक्त आहे, तो भगवंतांशी बोलतो आणि म्हणतो, प्रतिमा नाही तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन. तर हे भगवंता, तुम्ही केवळ विग्रह नाही आहात, तुम्ही साक्षात ब्रजेंद्र. तर ब्रज म्हणजे वृंदावन, ब्रजभूमी, तर त्याचे इंद्र म्हणजे व्रजभूमीचे राजा कोण आहेत, नंद बाबा, नंद महाराज, त्यांचे तुम्ही नंदन पुत्र आहात. तर ही कथा आहे साक्षी गोपालची. तर साक्षी गोपालच्या या कथेमध्ये जो तरुण ब्राह्मण आहे तो मंदिरात येऊन गोपालजी जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना विनंती करतो. तो म्हणतो, भगवंता तुम्हीच आमच्या गावाला या आणि साक्ष द्या. तुम्ही जर सांगितलं ना तर त्या लोकांचा माझ्यावर विश्वास बसेल. तर या तरुण ब्राह्मणाची विनंती ऐकून भगवान श्रीकृष्ण आहेत गोपालजी, ते त्या ब्राह्मणाला म्हणतात, विग्रह एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी चालत जातात असं मी कधीच ऐकलेलं नाहीये. तर भगवंतांच्या या म्हणण्यावर हा तरुण ब्राह्मण आहे तो म्हणतो, हो ते खरं आहे, पण आता तुम्ही विग्रह रूपात आहात तरी माझ्याशी बोलताना कसे बोलता? तुम्ही प्रतिमा नाही, तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन, विप्र लागी कर तुम्ही अकार्य कारण. तर या चैतन्य चरितामृत पाच पॉइंट शहाण्णव हा श्लोक म्हणून हा तरुण ब्राह्मण आहे तो म्हणतो, हे माझ्या प्रिय भगवंता, तुम्ही केवळ एक मूर्ती प्रतिमा नाहीत, तर तुम्ही साक्षात नंद महाराजांचे जे ब्रजेंद्र आहेत त्यांचे नंदन पुत्र आहात. आणि त्या वृद्ध ब्राह्मणाने तुमच्या समोर मला दिलेलं वचन खरं आहे हे सांगायला तुम्ही या. आणि अकार्य करण, कर तुम्ही अकार्य करण, तुम्ही यापूर्वी कधीही कधीही न केलेलं कार्य तुम्ही करू शकता. तर असा दृढ विश्वास भगवंतांवर असलेला हा जो तरुण ब्राह्मण आहे आणि हा एक वृद्ध ब्राह्मणाचं कथन वचन हे खरं करायला सांगतो आहे. तर ही थोडक्यात कथा काय आहे ती जाणून घेऊया आपण. तर एकदा <clears throat> Vidyanagar या भागात राहणारे एकाच गावातले दोन जण प्रवासाला निघाले. तर वृद्ध ब्राह्मण होता, त्याला तीर्थक्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणच्या तीर्थक्षेत्रात जायचं होतं आणि हा गरीब तरुण ब्राह्मण आहे तो त्या वृद्ध ब्राह्मणाला प्रवासात फिरण्यासाठी मदत करत होता. असेच विविध तीर्थस्थळ बघितली आणि ते वृंदावनला श्री गोपालजींच्या मंदिरात भगवंतांच्या समोर उभे राहिले. हा जो वृद्ध ब्राह्मण आहे त्यांनी तरुण ब्राह्मणाकडे बघून म्हटलं की तू किती रे मला मदत केली, तुझ्यामुळे माझी सगळी तीर्थयात्रा आहे ती मी व्यवस्थितपणे करू शकलो. तर इतकी तू माझी सेवा केली आहे तर त्याच्या बदलात त्याच्या बदल्यामध्ये मला माझ्या मुलीशी तुझा विवाह करायचा असं मी ठरवलेलं आहे, तर मी तुला वचन देतो. तर तरुण ब्राह्मण आहे तो म्हणतो, नाही हो, मी तर खूपच गरीब आहे, माझं फारसं शिक्षण सुद्धा झालेलं नाहीये, तुमच्या घराण्याला मी काही लायक नाही, मी केवळ भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच तुमची सेवा केली, मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. मात्र जो वृद्ध ब्राह्मण आहे तो या तरुणाने केलेली सेवा घेऊन, सेवा स्वीकारून अतिशय संतुष्ट झालेला असतो आणि म्हणून गोपालजींसमोर तो वचन देतो, म्हणतो माझी कन्या मी या युवकाला दिली, हे भगवंता कृपा करून याचे तुम्ही साक्षी व्हा. तर त्यावेळी तरुण ब्राह्मण आहे तो भगवंतांकडे पाहून म्हणतो की हे भगवंता, या वचनाचे तुम्ही साक्षी आहात, गरज पडली तर साक्ष द्यायला मी तुम्हाला बोलावीन. असा हा प्रसंग झाला आहे. आणखीन काही काळ इकडे तिकडे तीर्थस्थळ पाहून आता दोन्ही ब्राह्मण आहेत ते परतीच्या प्रवासाला निघाले. तरुणाने येताने येताना सुद्धा हे वृद्ध ब्राह्मण आहेत त्यांची खूप सारी सेवा केली. आपल्या गावाला विद्यानगरला पोहोचल्यावर दोघेही आपापल्या घरी गेले. काही दिवस गेल्यानंतर हा जो वृद्ध ब्राह्मण आहे त्यांनी आपल्या नातेवाईकांसमोर आपण जे त्या तरुण ब्राह्मणाला वचन दिलं होतं त्याबद्दल सांगितलं. सगळे नातेवाईक अगदी नाखुश झाले. आपल्या तोलामोलाच्या घराण्यात मुलीचं लग्न केलं नाही तर लोक काय म्हणतील असं त्यांनी चर्चा करायला सुरुवात केली. वृद्ध ब्राह्मण म्हणाला, पण मी तर भगवंतांसमोर घेतलेलं वचन आहे ते कसं मोडू?
नातेवाईक म्हणाले, तू अशा ठिकाणी मुलीचं लग्न केलंस तर आम्ही तुला वाळीत टाकू, तुझ्याशी सगळे संबंध तोडून टाकू, तुमच्या घराण्याशी संबंध तोडून टाकू. वृद्ध ब्राह्मण आणि वृद्ध ब्राह्मणाची जी पत्नी होती आणि मुलं होती ते म्हटले, असं जर आम्हाला सगळ्यांनी वाळीत टाकलं तर आम्ही विष पिऊन मरून जाऊ. तर यावर उत्तर देताना वृद्ध ब्राह्मण म्हटला की जर मी मुलीचं लग्न त्या तरुण ब्राह्मणाशी केलं नाही तर तो श्री गोपालजींना साक्ष द्यायला बोलावेल. तर ब्राह्मणाची जी मुलं आहेत त्यांनी समजावलं की तो मुलगा इथे आला तर तुम्ही नुसतं सांगा की मला काही आठवत नाही, बाकी सगळं आम्ही बघून घेऊ. हा वृद्ध ब्राह्मण आहे तो मनातल्या मनात भगवंतांना आता प्रार्थना करायला लागला. म्हणायला लागला, भगवंता मी तुमच्या चरण कमलांचा आता आश्रय घेतलेला आहे, कृपा करून माझ्याकडून कोणताही अधर्म होऊ देऊ नका. त्याचबरोबर माझ्या कुटुंबाचं मृत्यूपासूनही तुम्हीच रक्षण करा. आणि दुसऱ्या दिवशी तसंच घडलं. तरुण ब्राह्मण वृद्ध ब्राह्मणाला भेटायला आला. ठरल्याप्रमाणे वृद्ध ब्राह्मणाने मौन धारण केलं आणि वृद्ध ब्राह्मणाच्या मुलांनी काठी दाखवून ओरडून त्या तरुणाला तिथून पळवून लावलं. तरुण ब्राह्मण आहे तो पंचायतीकडे गेला. दुसऱ्या दिवशी गावची पंचायत बसली, सगळे लोक जमले, खूप वादविवाद झाले. तरुण ब्राह्मणाने सांगितलं की भगवान गोपालजी आहेत त्यांच्या समोर यांनी मला तसं वचन दिलं होतं. तर लगेचच वृद्ध ब्राह्मण म्हणाला, हो हे खरं आहे, साक्षात गोपालजींनी येऊन साक्ष दिली तर मी नक्की माझी मुलगी याला देईन. हा असं म्हणताना वृद्ध ब्राह्मणाने विचार केला होता की भगवंत तर खूपच दयाळू आहेत, माझं वचन सत्य करायला ते येतीलच. आणि या वृद्ध ब्राह्मणाची जी मुलं होती त्यांनी विचार केला, गोपालजी इथे येऊन साक्ष देतील हे केवळ अशक्य आहे, आणि म्हणून त्यांनी वडिलांच्या बोलण्याला मान्यता दिली. झालं, पंचांच्या समक्ष करारावर सह्या झाल्या आणि तो तरुण ब्राह्मण आहे तो विद्यानगरहून वृंदावनला निघाला. काय ध्येय होतं? गोपालजींची साक्ष आणणं. आणि जे आपण कथन <clears throat> आधी वाचलं की असा हा जो तरुण ब्राह्मण आहे तो भगवंतांसमोर उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं, अ भगवंता प्रतिमा नाही तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन. तर भगवंता तुम्ही माझ्याशी आता बोलता आहात तर तुम्ही माझ्याबरोबर चालू पण शकता, कृपा करून या आणि साक्ष द्या. तर भगवंत आहेत ते म्हटले ठीक आहे, मी तुझ्या मागोमाग येईन, माझ्या पावलांमध्ये जे पैंजण आहेत त्याचा आवाज तुला येत राहील, तू मागे वळून बघू नकोस आणि रोज मला तू नैवेद्य अर्पण कर.
आणि हा ब्राह्मण आहे तो अतिशय आनंदाने पुढे पुढे चालत होता आणि त्याला घुंगरांचा भगवंतांचा आवाज येत होता, पायलचा. आणि तो रोज सकाळ संध्याकाळ म्हणजे भगवंतांना नैवेद्य बनवून भगवंतांना ऑफर करत होता, नैवेद्य लावत होता. तर अशा प्रकारे चालत चालत आता विद्यानगर गावाजवळ हा तरुण ब्राह्मण आला आणि त्याने वळून भगवंतांकडे पाहिलं तर भगवंत गोपालजी आहेत ते अगदी असे चेहऱ्यावर मस्त स्मित होतं त्यांच्या आणि सुंदर हास्य करत ते छानपैकी त्याच्याकडे बघत उभे होते. तर भगवंत म्हणाले, मी इथेच थांबतो, जा तू सगळ्यांना बोलावून आण. धावतच हा तरुण ब्राह्मण आहे तो सगळ्या गावभर फिरला आणि त्यांनी सगळ्यांना बोलवून आणलं. साक्षात भगवंत साक्ष द्यायला आलेले आहेत हे पाहून जमलेले सगळे जे लोक आहेत ते अचंबित झाले, अगदी चकित झाले. वृद्ध ब्राह्मणाने भगवंतांना दंडवत प्रणाम केला आणि भगवंतांच्या उपस्थितीत आपली जी कन्या आहे ती त्या तरुण ब्राह्मणाला दिली. भगवंतांच्या समोर विवाह संपन्न झाला. भगवंतांनी तरुण ब्राह्मण आणि वृद्ध ब्राह्मण या दोघांनाही आशीर्वाद दिला. भगवंत म्हणाले, तुम्ही माझे नित्य सेवक आहात, तुम्ही दोघे आहात ते माझे नित्य सेवक आहात आणि जन्मोजन्मी तुम्ही माझी सेवा करीत असता. तुमचा प्रामाणिकपणा पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला काय पाहिजे ते वरदान मागा. तर ह्या दोन्ही ब्राह्मणांनी भगवंतांना प्रार्थना केली आणि म्हणाले, भगवंता तुम्ही आता इथेच राहा, जेणेकरून लोकांना समजेल की तुम्ही तुमच्या सेवकांप्रती किती दयाळू आहात. तर अशा प्रकारे हे जे श्री गोपालजी आहेत, जे वृंदावनहून या ब्राह्मणांना साक्षी म्हणून आले आहेत, तर ते विद्यानगर इथेच राहिले आणि त्या दोन्ही ब्राह्मणांनी भगवंतांची खूप सारी सेवा केली. तिकडचे जे राजा आहे त्यांनी भगवंतांसाठी सुंदर मंदिर सुद्धा बांधलं. तर असं हे जे मंदिर आहे ते साक्षी गोपाल म्हणून प्रसिद्ध आहे. तर आपण या लीलेतून हेच जाणलं की भगवंत आहेत ते आपल्या भक्तांबरोबर आदान प्रदान करतात, मात्र मायेच्या पडद्याने झाकलेले जे अभक्त आहेत ते भगवंतांना पाहू शकत नाहीत, जाणू शकत नाहीत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्या आपण उरलेलं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.